वनतारावर भारत आणि परदेशातील प्राणी संपादन करण्याच्या पद्धती, उपचार आणि आर्थिक व्यवहारांसंदर्भात अनेक आरोप झाले होते. याच आरोपांची चौकशी करण्यासाठी सुप्रीम कोर्टानं हे पाऊल उचललंय. महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारामध्ये नेल्यावरूनच चांगलीच टीका झाली होती. स्थानिकांनी वनतारा विरोधात मोठा रोष व्यक्त केला होता. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेवी पुन्हा यावी यासाठी सुप्रीम कोर्टात राज्य शासनाकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल असं म्हणाले होते. तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाजनीक वन विभागानं निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारीसुद्धा वनतारानं दर्शवली आहे. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो असंही त्यांनी यावेळी सांगितलं, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. नांदणी येथील हत्तीनी महादेवी माधुरी हिच्यासाठी कोल्हापूर परिसरात तीव्र आंदोलन सुरू आहे. सोशल मीडियावर तसेच रस्त्यावर येऊन लोक प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. या घडामोडीनंतर वनतारानं निवेदन दिलं. महादेवीची योग्य ती काळजी घेत असल्याचं वनतारा प्रशासनानं स्पष्टही केलं. जनतेच्या तीव्र भावनिक प्रतिसादाची आम्हाला जाणीव आहे, आम्ही त्याबाबत पूर्ण सहानुभूती बाळगतो असं वनतारानं स्पष्टपणे म्हटलंय. जनतेनं संघर्ष करू नये तर आमच्यासोबत राहावं असं आवाहन देखील वनतारानं केलं आहे. सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या याचिकेत मठातर्फे असं सांगण्यात आलं की जवळपास 1300 वर्षांपासून असलेल्या या मठात पूर्वीपासून हत्ती आणण्याची परंपरा आहे. येथे कायम एक हत्ती असतोच आणि त्याची व्यवस्थित देखभालही केली जाते. याच परंपरेनुसार 1992 साली इथं सध्या चर्चेत असलेल्या या हत्तीनीला आणलं गेलं आणि तिचं नाव महादेवी असं ठेवलं होतं. तिला इथं माधुरी म्हटलं जायचं. मठ आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ती गावकऱ्यांमध्ये मिसळून गेली होती. महादेवी आता Radhekrishna temple elephant welfare trust येथे पोहोचली असून तिला तिथे योग्य उपचार मिळतील आणि इतर हत्तींचा सहवासही मिळेल. नांदणी इथल्या मठाच्या ट्रस्टला मात्र ही निरीक्षणं मान्य नाहीत. त्यांना घडून आलेल्या एकूण प्रक्रियेबद्दलही शंका आहे. प्रश्न हा आहे की केवळ वनतारालाच का हा हत्ती? दुसरी कोणती जागा का सुचवण्यात आली नाही? आणि जामनगरमध्ये या हत्तीला आवश्यक असं वातावरण सुविधा आहेत का, हे तपासलं का, असे अनेक प्रश्न आहेतच.